सध्याची मोठी बातमी, औरंगाबाद येथे वंचित बहुजन आघाडीने आर एस एस विरोधात जन आक्रोश मोर्चा काढला आहे. या मोर्चात हजारो कार्यकर्ते सामील झालेले आहेत. सुजात आंबेडकरसह अनेक कार्यकर्ते या मोर्चात पाहायला मिळाले. सध्याची ही मोठी बातमी आपण लोकसवाल न्यूजवर पाहत आहात. सुजात आंबेडकर यांनी आर एस एसवर टीका केलेली आहे. आर एस एस ही रजिस्टर्ड संस्था नसून इल्लीगल चंदा जमा करते, असं सुजात आंबेडकर यांनी सांगितलं.
काहीही बोलू देत, माझं एवढंच म्हणणं आहे की वक्तव्यांपेक्षा मी कृतीला जास्त मानतो. जर कोणाकडे ऑटोमॅटिक रायफल्स असतील, ए के फॉर्टी सेव्हन असेल आणि दुसऱ्या बाजूला ते मंचावरती येऊन म्हणत असतील की आम्ही शांतीपूर्वक राहतो, आम्ही अहिंसकवादी आहोत, तरी मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण त्यांच्या घरामध्ये ए के फॉर्टी सेव्हन आहेत आणि या मुद्द्यावरती पण माझी भूमिका सेम आहे.
असं आहे की बावनकुळे असं म्हणाले की जे संघाला विरोध करतात तेच खरे दहशतवादी.
माझं बावनकुळे साहेबांना एवढंच म्हणणं आहे की आपण निवडून आलेले सदस्य आहात, आपण स्वतः कायदा समजावा आणि हे समजून घ्यावं की जे रजिस्टर्ड नाहीयेत, ज्यांच्याकडे इलिगल चंदा येतो आणि ज्यांच्याकडे इलिगल वेपनरीज आहेत, याची डेफिनेशन होते दहशतवादाची. जे बाबासाहेबांचा फोटो पकडतात, जे संविधान पकडतात आणि जे हातामध्ये राष्ट्र राष्ट्रध्वज पकडतात ते दहशतवादी नाही होत. एवढा फरक बावनकुळे साहेबांना नक्की करून देईन मी.